जोशी समाजातील 17 वर्षीय मुलीवर अनैतिक अत्याचार. पुणे इथं भोसरीमध्ये 17 वर्षीय मुलीवरती एका नराधमानं अनैतिक प्रकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला विरोध केला असता तिला बेदम मारहाण करण्यात आलेला आहे. आज समाजातील 17 वर्षीय मुलीवर 40 वर्षाच्या नराधमानं अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस तिनं या घटनेस विरोध करण्याचा प्रयत्न केला असता त्या नराधमानं तिला बेदम मारहाण केली. या घटनेची दखल घेत भोसरी पोलिसांच्या वतीनं त्या नराधमावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेची माहिती कळताच गीतांजली हेंद्रे सारगे, अध्यक्ष जोशी समाज संस्था महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे श्री नानासाहेब सूर्यवंशी, श्री विठ्ठल सूर्यवंशी, बाळनाथ सोनवणे, जोशी समाज संस्थेचे पदाधिकारी यांनी भोसरी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस अधिकारी श्री विश्वनाथ चव्हाण यांची भेट घेतली. त्यावेळेस चव्हाण साहेब यांनी सांगितले की आरोपीचा तपास सुरू आहे. जोशी समाज संस्थेच्या वतीनं नराधमावर कठोर कारवाई करण्यात यावी व पीडित मुलीला तिच्या कुटुंबाला न्याय मिळावा असं निवेदन भोसरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विश्वनाथ चव्हाण साहेब यांना देऊन विनंती केली. सदर घटनेचा जाहीर निषेध संपूर्ण महाराष्ट्रातून जोशी समाजाकडून होत आहे. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदय वार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
नमस्कार, मी गीतांजली येंद्रे सारगे, अध्यक्ष जोशी समाज संस्था महाराष्ट्र राज्य. आज आपल्या समाजातील एका अल्पवयीन मुलीवरती एका 40 वर्षीय नराधमाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तो एक 17 वर्षाची अल्पवयीन मुलगी, त्या मुलीने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न त्या नराधमाने तिच्यावर केल्यानंतर तिने विरोध त्या नराधमाला केला तर त्या नराधमाने तिला बेदम मारहाण केलं. त्यानंतर त्या मुलीला भोसरी पोलीस स्टेशनमध्ये इथे आणण्यात आलं आणि त्या नराधमावरती आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक चव्हाण साहेब यांच्या आणि पूर्ण पोलीस स्टेशनच्या वतीने सहकार्याने या ठिकाणी त्या नराधमावरती गुन्हा दाखल करण्यात आला. पण दुर्दैव असं आहे की तो नराधम पळून गेला. आज त्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवरती आज अतिप्रसंग करून त्या नराधमाने एवढी मारहाण केलेली आहे. आज तिचं आपल्या समाज बांधवांनी ती पोस्ट आज फेसबुक लाईव्हवर केली. त्यानंतर आम्हाला ही सगळी घटना समजली. ती घटना कळताच आम्ही आमचे समाज बांधव नाना सूर्यवंशी असतील, बाळनाथ सोनवणे असतील, विठ्ठल सूर्यवंशी असतील, आमच्या जोशी समाजाच्या वतीने आम्ही इथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आलेलो आहेत की त्या नराधमाला कठोर कारवाई व्हावी, तो असाच त्याची सुटका व्हावी नाही, त्याला सुट्टी मिळता कामा नये. आम्हाला आत्ताच कळलं की तो टेल्को कंपनीमध्ये कामाला आहे, त्यांच्याच घराच्या शेजारी तो माणूस राहतो, तो इसम राहतो. त्याला कठोर कारवाई व्हावी हीच आमच्या जोशी समाज बांधवांकडनं विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज उपस्थित राहिलो आहे. तर आम्हाला वरिष्ठ PI Chavan साहेबांनी हे आश्वासन दिले की त्याला लवकरात लवकर पकडून त्याचा तपास चालू आहे, त्याला कठोर शिक्षा ही केली जाईल.
या घटनेची माहिती महिला
महाराष्ट्रातील तमाम माझ्या समस्त खिवारी भाषिक समाजास माझा नमस्कार, प्रणाम, वंदन. साथियो, तुम्हाला माहीतच आहे की आपला समाज कशा प्रकारे जगत आहे. त्या अशा संघर्षातनंही आपल्या समाजाच्या मुली सेफ नाही आहेत. काल भोसरी पोलीस स्टेशन येथे आपल्या भोसरीमधल्या आपल्या समाजाची बहीण, तिच्यावर काय नराधम व्यक्ती होता ज्यांनी तिच्यावर अत्याचार केला, तिच्यावर रेप करण्याचा प्रयत्न केला आणि तिला जबर मारहाण केली. तर त्या आपल्या समाजाच्या बहिणीवर एवढा मोठा अन्याय झाला, अज्ञात व्यक्तीने तिच्यावर अन्याय केला. काल आपल्या समाजाचे युवा नेते निलेश निकमदादा आणि इतर समाज बांधव भोसरी पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपींना आम्ही भोसरी पोलीस स्टेशनला विनंती करत आहे की सदर आरोपींना लवकरात लवकर तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्रातील 36 जिल्हे, 356 तालुक्यांमधील समस्त समाज बांधव रस्त्यावर येईल. मी आणि पूर्ण समाज बांधवातर्फे या झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि CP साहेबांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर ह्या घटनेची दखल घ्याल. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की एकदा की परत महाराष्ट्रामध्ये भटक्या मुक्तांवर अन्याय होणार नाही, पण आता ही वेळ आलेली आहे, भटक्या मुक्तांवर अन्याय सतत होत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब इथं विशेष लक्ष देतील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाकडे, अशी मी अपेक्षा करतो आणि झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो. त्याच्यासोबतच महाराष्ट्रातील तमाम आपल्या समाज बांधवांना आव्हान करतो की बांधवांनो, ही घटना जी झाली आहे हे भोसरी पोलीस स्टेशनच्या इथं झालेली आहे. त्यामुळे भोसरी पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने पत्र पाठवा किंवा आपापल्या तहसीलदाराला मेल करा किंवा कलेक्टरला मेल करा, मुख्यमंत्र्यांना मेल करा. त्याचे सगळे पाठपुरावा निलेश निकम दादा आहेत, ते तुम्हाला सगळं सांगतीलच. निलेश दादाच्या सगळ्या संपर्कात राहावा. मी भोसरीला येत आहे, सर्वांनी तिथं भेटावे. धन्यवाद.